नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुमचे SBI मध्ये खाते असेल तर जाणून घ्या ही महत्वाची बातमी, नाहीतर होईल मोठे नुकसान. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, तुम्ही SBI चे ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. सर्वात मोठ्या बँकांपैकी एक असलेल्या SBI ने खातेधारकांसाठी अलर्ट जारी केला आहे, असा इशाराही बँकेने दिला आहे. चेतावणीमध्ये बँकेने ग्राहकांना फोनवरून होणारी फसवणूक टाळण्यास सांगितले आहे. तुमचेही SBI मध्ये खाते असेल तर तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की घोटाळे आणि फसवणुकीच्या वाढत्या घटना लक्षात घेऊन SBI ने ग्राहकांसाठी एक अलर्ट जारी केला आहे. सध्या सायबर गुन्हेगार नवनवीन मार्गाने लोकांना फसवणुकीचे शिकार बनवत आहेत. गेल्या काही वर्षात रिवॉर्ड पॉइंट घोटाळ्याची नवीन पद्धत समोर आली आहे. याबाबत SBI ने आता ग्राहकांना काळजी घेण्यास सांगितले आहे. SBI ने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून लोकांना सावध केले आहे. बँकेने पोस्ट केले आहे की सायबर गुन्हेगार रिवॉर्ड पॉइंट रिडीम करण्यासाठी ग्राहकांना बनावट ॲप लिंक पाठवत आहेत. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की ॲप अँड्रॉइड OS असलेल्या कोणत्याही डिव्हाइसमध्ये अनुप्रयोग स्थापित करते. SBI ने पोस्ट करून ग्राहकांना सांगितले आहे की बँक कधीही मेसेज किंवा व्हॉट्सअपद्वारे लिंक पाठवत नाही. बँकेने आपल्या ग्राहकांना कोणत्याही लिंकवर क्लिक करण्यास किंवा संदेशद्वारे कोणतेही अनुप्रयोग किंवा फाईल डाउनलोड करण्यास मनाई केली आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की SBI त्यांच्या ग्राहकांना त्यांच्या अनेक बँकिंग चॅनेलवर पेमेंट करण्यासाठी रिवॉर्ड पॉइंट देते. SBI कडून मिळालेल्या प्रत्येक पुरस्काराचे मूल्य 25 पैसे आहे. अनेक वापरकर्ते अनेक महिने रिवॉर्ड पॉइंट रिडीम करत नाहीत. यामुळे चांगला बॅलन्स जमा होतो आणि हॅकर्स त्याचा फायदा घेतात. सायबर रिवॉर्ड पॉइंट रिडीम करण्यासाठी ते बनावट लिंक पाठवतात आणि लोकांना फसवणुकीचे बळी बनवतात. तर मंडळी, या फसवणुकीला तुम्ही अजिबात बळी पडू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.